आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. वसतिगृहात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर नागपुरात बस चालकाकडून लैंगिक अत्याचार, बस चालक अटकेत. एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला नागपुरात नेऊन बस चालकानं जबरीनं बलात्कार केल्याप्रकरणी पीडित मुलीनं दिलेल्या तक्रारीवरून उमरखेड पोलीस ठाण्यात बस चालकाविरोधात विविध कलमान्वये गुन्हा नोंदवून त्याला अटक केली आहे. संदीप विठ्ठलराव कदम, राहणार महात्मा फुले वार्ड, उमरखेड असं आरोपीचं नाव आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उमरखेड शहरातील महात्मा फुले वॉर्डातील रहिवासी संदीप कदम हा नागपूर बस डेपोमध्ये कार्यरत आहे. वसतिगृहात पीडित मुलगी असताना तिची ओळख काही दिवसांपूर्वी संदीपसोबत झाली होती. तो तिला नेहमी वसतिगृहात भेटण्यासाठी यायचा. 22 मार्च रोजी पीडित मुलगी 4 वाजेच्या सुमारास वसतिगृहातून सुट्टी घेऊन दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास उमरखेड बस स्थानक इथं पोहोचली, तेव्हा संदीप कदम हा तिला बस स्थानकावर भेटला. संदीपला त्या मुलीनं तुम्ही कुठे जात आहात असं विचारले असता त्यानं नांदेड इथं जात असल्याचं सांगून तिला नांदेड बसमध्ये नेले. बस चालक आरोपीची नांदेड ते नागपूर या बसवर ड्युटी असल्यानं त्यानं त्याच बसमध्ये सदर मुलीला रात्री 10:30 वाजेच्या सुमारास सोबत घेऊन रविवार 23 मार्चला सकाळी 5 वाजेच्या सुमारास नागपूर बस स्थानक इथं पोहोचले. बस स्थानकावर पोहोचल्यानंतर त्या मुलीला बस स्थानकावरील रूमवर घेऊन गेला. रूमवर बळजबरी अत्याचार करून उमरखेडला आणले. पोलीस पुढील तपास करत आहेत. पीडित मुलीनं बसमधून काकांना केला फोन. दुपारी 4 वाजेच्या सुमारास नागपूर ते सोलापूर बसनं मुलीला उमरखेडकडे पडत घेऊन निघाला. यावेळी पीडित मुलीनं बसमधून तिच्या काकांना फोन करून हकीकत सांगितली. दरम्यान उमरखेड इथं पोहोचता सर्व आपबीती कुटुंबियांना सांगून थेट पोलीस ठाणे गाठले. या प्रकरणी तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी बस चालकाविरोधात गुन्हा नोंदवून त्याला अटक केली. पुढील तपास उमरखेड पोलीस करत आहेत.